लाडकी बहीण योजना आणि या योजनेच्या विषयी आपल्याला येणारा जो हप्ता आहे म्हणजे ऑक्टोबरचा हप्ता, तर या ऑक्टोबरच्या हप्त्यानिमित्त किंवा आता दिवाळी आलेली आहे आणि या दिवाळी या सणासुदीच्या निमित्त आपल्याला दिवाळी बोनस मिळणार का यावर थोडक्यात तुम्हाला माहिती सांगणार आहे. परंतु अशा प्रकारच्या प्रचंड कमेंट्स येऊ लागलेले आहेत वेगवेगळ्या ठिकाणी, तुम्ही अपडेट पण पाहिले असतील वेगवेगळ्या माध्यमांमध्ये. बघा, ते त्याचं प्रश्नाचं उत्तर जे आहे या व्हिडिओमध्ये तुम्हाला अगदी कमी शब्दामध्ये देण्याचा प्रयत्न करण्यात करणार आहे. बघा, लाडक्या बहिणीला दिवाळी बोनस देण्यात यावा किंवा अशा पद्धतीने वेगवेगळ्या कमेंट्स ज्या आहेत आपल्या चॅनलच्या आता व्हिडिओच्या खाली आपल्याला पाहायला मिळत आहेत आणि वेगवेगळ्या ठिकाणी तुम्ही हे ऐकलं पण असेल की दिवाळीनिमित्त आपल्याला बोनस मिळू शकतो का. आता पहिला मुद्दा तर एक क्लिअर करायला पाहिजे की याच्यापूर्वी म्हणजे मागच्या वर्षी दिवाळीला बोनस मिळाला होता का, तर त्याचं उत्तर आहे नाही. एकमेव चॅनल होतं की मी सांगायचो की दिवाळी बोनस मिळणार नाही, तर ते एकत्रित जे हप्ते मिळत होते त्यालाच दिवाळी बोनस म्हणलं गेलं होतं. आणि यावेळेस काय होणार आहे, मग यावेळेस दिवाळी बोनस मिळण्याची शक्यता आहे का, तर बघा त्याचंही उत्तर सांगणार आहे आणि किती शक्यता आहे दिवाळी बोनस मिळण्याची आणि जर दिवाळी बोनस नाही मिळाला तर काय होऊ शकतं यावर पण मी तुम्हाला कमी शब्दामध्ये सांगणार आहे. सोबत सप्टेंबरच्या हप्त्याची पण मी अपडेट देणार आहे, चिंता करू नका. किती शक्यता आहे एकदा त्याच्यावर मी थोडक्यात तुम्हाला सांगतो. आणि तुम्हाला माहिती आहे नेहमीप्रमाणे आज वितरण सुरू आहे का यावर पण मी बोलणार आहे, पण नेहमीप्रमाणे अजिबात मी गोल गोल सांगत नाही, जे आहे ते स्पष्ट सांगतो. बघा, दिवाळीनिमित्त बोनस मिळणार आहे का, तर उत्तर इथे स्पष्ट लिहिलेलं आहे नाही. आता तुम्ही म्हणाल सर नाही कोणत्या आधारावर म्हणत आहोत आपण, कारण की याच्या अगोदर कोणत्याही पद्धतीने कोणत्याही महिन्यामध्ये कोणताही बोनस मिळालेला नाही आणि त्यामुळे शक्यता ही नाहीच आहे, फार कमी आहे वगैरे नाही, तर नाहीच हीच त्याचं उत्तर हेच त्याचं उत्तर आहे. आणि या व्यतिरिक्त म्हणजे एक्स्ट्रा जर पैसे जे आपण ज्याला म्हणूयात तर तेही कुठल्याही प्रकारचे एक्स्ट्रा बोनस काही मिळणार नाही. पण मात्र ऑक्टोबरचा जो हप्ता आहे तर तो दिवाळी या नसा या सणासुदीच्या निमित्त लवकर मिळण्याची शक्यता आहे आणि त्या संदर्भात आपण लाडक्या बहिणीचा आवाज सरकारापर्यंत नक्की पोहोचवण्याचं काम करणार आहोत, त्याबद्दल कोणी चिंता करायची गरज नाही. हे झालं दिवाळी बोनसच्या निमित्त की दिवाळी बोनस वगैरे काही मिळणार नाही, त्यामुळे अफवांवर काही लक्ष द्यायची गरज नाही. आता येऊयात आपण सप्टेंबरच्या हप्त्याच्या वितरणाच्या संदर्भात. आज वितरण चालू आहे का? आज तेरा ऑक्टोबर आहे, आज सोमवार आहे, काल रविवार असल्यामुळे वितरण झालं नाही हे सर्वांना माहीत आहे. पण मात्र शुक्रवारी आणि शनिवारी या दोनच दिवशी वितरण झालेलं आहे. पण राज्याच्या महिला बाल विकास मंत्री यांनी सांगितले की दोन ते तीन दिवस वितरण चालेल, म्हणजे एकदा वितरण सुरू झाल्याच्या नंतर. त्यामुळे आणि एक दुसरा महत्त्वाचा मुद्दा, नाशिकमधून प्रचंड लाभार्थ्यांना अजूनही यावेळेसचा पंधराव्या हप्त्याचा लाभ आलेला नाही. पुणे जिल्ह्यामध्ये आला, बाकी जिल्ह्यांमध्ये आलेला आहे, काही ठिकाणी नसेल आला, पण मात्र नाशिक जिल्ह्यामध्ये खास करून बऱ्याचशा लाभार्थ्यांना अजूनही लाभ मिळालेला नाही. त्यामुळे ते लाभार्थी चिंता करीत आहेत की आम्हाला लाभ मिळणार की नाही, का आमचं नाव यादीमधून कट झालेलं आहे वगैरे. तर असं काही नाही, एवढ्या मोठ्या प्रमाणामध्ये नाशिकमधून ज्यावेळेस लाभ येत नाही तर त्याचा अर्थ असा आहे की आणखीही वितरणाचा टप्पा बाकी आहे, त्यामुळे काही चिंता करू नका. बघा, आणि ज्यावेळेस वितरण होईल त्यावेळेस तर मी ऑब्व्हियसली तुम्हाला पुराव्यासहितच अपडेट देत असतो. पण आज सुरू आहे का, तर सकाळपासून कुणालाही आज वितरण झालेलं नाही, त्यामुळेच आपण थोडा व्हिडिओ उशिरा टाकला होता कारण की पुराव्यासहितच व्हिडिओ बनवायचा होता, पण आज वितरण झाल्याचा कोणताही पुरावा नाही, ही बाब सर्वांनी समजून घ्या. आणि जर समजा संध्याकाळी जर इव्हिनिंगच्या शिफ्टला जर समजा सुरू झालं तर तुम्हाला पुराव्यासहितच व्हिडिओ उपलब्ध होईल, म्हणजे आज वितरण सुरू नाही. पण आता तुमच्या मनामध्ये असा पण प्रश्न पडू शकतो ना की मग वितरण थांबलं आहे का सप्टेंबरचं? कारण आम्हाला तर पंधरावा हप्ता आला नाही, पण चौदावा आला होता, पंधरावा हप्ता आला नाही तर वितरण थांबले आहे का? तर उत्तर आहे नाही, वितरण थांबलेलं, कारण की दोन दिवसामध्ये वितरण होणं हे शक्य नाही. एक पहिला दिवस होता शुक्रवार आणि त्यानंतर होता शनिवार, आणि या फक्त दोनच दिवसामध्ये, दोन्ही दिवसामध्ये वितरण झालं. परंतु मात्र एक गोष्ट इथे समजून घेण्यासारखी आहे, रविवारी वितरण झालेलं नाही आणि दोन दिवसामध्ये एवढं वितरण मोठ्या प्रमाणात झालेलं नाही. आणि जे पण काही झालं असेल तर त्याचा अर्थ असा नाही आहे की बाकी सर्वच लाभार्थ्यांना झालेला आहे. नाशिकमध्ये पैसे आले नाही, कधी येणार, अशा प्रकारे कमेंट्स आहेत. त्यानंतर बघा की सर आज वितरण सुरू आहे का लाडक्या बहिणीचे? तर आज सकाळपासून तरी वितरण सुरू नाही, त्याचा जर पुरावा आला तर तुम्हाला पुराव्यासहित मी बोलणार आहे. जूनच्या लाभाचं काय झालं आहे सर? तर जूनचा लाभ तुम्हाला मी सांगितलं सप्टेंबरचाच लाभ मिळत आहे. जरी जूनपासून हप्ते पेंडिंग पडले असेल पण मात्र मागचा लाभ मिळत नाही, ही बाब सर्वांनी समजून घ्यायची आहे. म्हणजे जुलै, जून, जुलै आणि ऑगस्ट या तीन महिन्याचे साडेचार हजार रुपयाचा लाभ हा ज्यांचा पेंडिंग आहे त्यांना मिळण्याची शक्यता ही फार कमी आहे. तुर्तास सांगण्याचं तात्पर्य हे आहे की दिवाळी बोनस या संदर्भात तुमच्या मनामध्ये जर काही डाऊट असला असेल तर तुम्ही क्लिअर केलेला आहे की दिवाळी बोनस मिळणार नाही. राहिला मुद्दा या हप्त्याचं वितरण अजून संपलेलं नाही, त्यामुळे वितरण परत जर सुरू झालं तर तुम्हाला नक्कीच व्हिडिओच्या माध्यमातून कळवण्यात येईल. त्यामुळे काही चिंता करू नका. जर हप्ता आला नसेल तर असं नाही होणार त्याचा अर्थ की तुमचा आता हप्ता बंद झाला आहे वगैरे वगैरे. त्यामुळे थोडा आणखी वेळ लागेल, पण मात्र जे उर्वरित पात्र लाभार्थी आहेत त्यांना देखील हप्ता मिळेल. या व्हिडिओमध्ये आपण इथेच थांबूयात. काय अडचण असेल तर व्हिडिओच्या खाली नेहमीप्रमाणे विचारू शकता. धन्यवाद.